तर अखंड महाराष्ट्र जो या मैदानाची वाट बघत असतो ते कोरेगावचं हिंदकेसरी मैदान आणि ते थोड्या दिवसात या मैदानावर आपण जे जिथं उभा आहे तिथं संपन्न होणार आहे. अ, तर आपण आपल्यासोबत कमिटी आहे, त्यांना आपण सगळं विचारणार आहोत की मैदान कसं असणार आहे, नियमावली कशी आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर मला सांगा, अ, ही जी परंपरा आहे ती क- किती वर्षाची परंपरा आहे?
ही जवळपास एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा आहे आणि वर्षानुवर्ष म्हणजे आमच्या आजोबा-पंजोबांपासून हे मैदान चालू आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आणि कोणाचीही कसलीही पार्सलिटी न होता हे मैदान चालत आलेलं आहे.
हम्म. हम्म.
या मैदानासाठी अं, खूप कष्ट आमच्या पूर्वजांनी घेतलेले आहेत आणि हीच परंपरा आम्ही अशीच चालू ठेवणार आहोत.
मला सांगा, मैदान म्हटलं, हिंदकेसरी मैदान म्हटलं की बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे या मैदानासाठी?
बक्षिसाचं स्वरूप <clears throat> आपलं रेग्युलर एक लाख रुपये अ, पहिलं बक्षीस, एक्क्याऐंशी हजार रुपये दुस- दुसरं बक्षीस, त्याच्यानंतर एकसष्ट हजार रुपये, एक्केचाळीस हजार रुपये, एक्कावन्न हजार रुपये, एक्केचाळीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये आणि एकवीस हजार रुपये असे सात बक्षीस आहेत. आणि प्रसंगी गाड्यांचं प्रमाण वाढलं आणि खेळ मोठा झाला अ, तर आम्ही प्रसंगी त्यावेळीची परिस्थिती बघून आम्ही बक्षीस वाढवण्याचा निर्णय यात्रा कमिटी आमची अ, वरिष्ठ लोक घेतील.
मैदान आपण बघतोय, ही फाटी करण्यात आली आहे. मला सांगा की फाटीवर काही दगड पण दिसत होते, त्याबद्दल तुमची कशी तयारी चालू आहे?
आता आम्ही जवळपास आमच्या नगरपंचायतने सहकार्य केलं आहे आम्हाला यात्रा कमिटीला आणि आम्ही जवळपास तीस पस्तीस लोक लावून आम्ही हे तुम्ही बघू शकता सगळी मैदानातली ए टू झेड संपूर्ण बारीक मोठे दगड आम्ही गोळा केलेले आहेत. खाली सुट्टेपासून अ, ते गाडी जिथं जाऊन थांबणार तिथपर्यंतचे आम्ही सगळी दगड गोळा केलेली आहेत. तसंच आम्ही हे ज्या फाट्या आहेत त्या थोड्याशा अ, जुळाक झाल्यात, म्हणजे कमी झालंय त्याचं अंतर, तर आम्ही त्याच्यासाठी सुद्धा माणसं लावून आम्ही ती जी माती आहे ती आत ओढून घेणार आहे आणि त्या फाट्या मोठ्या करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि एक सलग फाट्या होतील असा आमचा प्रयत्न आहे.
ऑनलाईन नोंदी संदर्भात तुमचं काय आव्हान असेल?
आमचं अ, सर्व बैलगाडी अ, मालकांना एकच सांगणं आहे की जास्तीत जास्त अ, तुम्ही ऑनलाईन नोंद करावी. आदल्या दिवशीच, कारण आम्ही लॉट काढणार आहोत आणि मोठ्या संख्येने यावं, जेणेकरून अ, अगदी गरीबातल्या गरीब अ, बैलगाडी मालकाला सुद्धा इथं खेळता यावं. यासाठी आम्ही प्रवेश फी सुद्धा यात्रा कमिटीने आमच्या अ, कमी केलेली आहे. पाचशेच रुपये प्रवेश फी केलेली आहे. अ, काय व्हायचं पहिल्यापासून कोरेगावचं हिंदकेसरी मैदान मोठं मैदान म्हटलं की अ, ज्याचे अ, म्हणजे पळ थोडासा कमी आहे किंवा काही लोकांना पळायला संधी मिळत नव्हती, तर त्यांच्यासाठी आम्ही असा प्रयत्न केलेला आहे की थोडीशी अ, वर्गणी अ, प्रवेश फी कमी केली आणि जास्तीत जास्त लोक यावं आणि इथं आपला सहभाग नोंदवावा. आमच्या मैदानाचं एक अ, आकर्षण अं, वाढवावं एवढीच मी त्यांना विनंती करतो.
तर आपण बघू शकाल हे मैदान आहे आणि मला सांगा, बॅरिगेट आपण बघू शकता की इथं बॅरिगेट असतं निकाल रेषेच्या जवळ, बॅरिगेटची किती टक्के बॅरिगेट करण्यात येणार आहे?
फाटी आमची हजार सा- ते एक हजार पन्नासच्या दरम्यान आहे, तर आमचं सातशे फूट बॅरिकेड राहील. दोन्ही बाजूला सातशे ते आठशे फूट बॅरिकेड राहील. हम्म.
फाटी सगळ्यांना माहिती आहे, आतातलं अंतर तुम्ही काय सांगू शकाल या फाटीबद्दल?
आतातलं अंतर पंधरा फूट आहे.
पल पल्ला किती ठेवण्यात येणार आहे?
एक हजार फूट. दोन्ही साईडला पट्टी आहे, निकाल रेषेवर सुद्धा आणि खाली सुद्धा.
पट्टी पट्टीचे जे नियम आहेत ते काय असणार आहेत?
पट्टीचे नियम म्हणजे खालून पट्टीच्या मागूनच गाडी सुटली पाहिजे, नाहीतर गाडी फॉल धरली जाईल. आणि वरती जो भाग पुढे येईल त्याच्यावरती निकाल, अवयव जो पुढे येईल बैलाचा त्याच्यावरती निकाल होईल.
आपल्याला हे लाईव्ह प्रक्षेपण कशावर बघायला भेटणार आहे?
पी थ्रीला आहे.
पी थ्री. मला सांगा, जेव्हा आपण बघितलं की निकारेषा तुम्ही म्हटलं की एक हजार फूट आहे आणि बैलांना कोणती रिस्क आहे का पुढे गेल्यावर?
नाही, रिस्क होती, पण ती आता तुम्ही बघताय सगळे ती साफ करायला चालले, दगड काढायला चालले, त्यामुळे आता रिस्क काय राहणार नाही.
तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संभाजी बर्गे.
मला सांगा, या मैदानासाठी अँब्युलन्सची वगैरे सोय करण्यात आली आहे?
या मैदानासाठी ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे, कुठला अपघात झाला काय झालं तर ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय केली जाणार आहे.
पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध राहणार?
पशुवैद्यकीय अधिकारी राहणार आहे, फिटनेस सर्टिफिकेट त्यांचे घेतले जाणार, बैलांचे सगळे हे केले जाणार. त्याबद्दल कुठल्याही त्या बैलांच्या म्हणजे टेस्ट वगैरे केली जाणार आहे, असे सगळे डॉक्टर वगैरे इथं उपस्थित असणार आहेत.
या विशेष मैदानाचा झेंडा पंच कोण करणार आहे?
या कोरेगावच्या मैदानाचे झेंडा पंच म्हणून आमच्या कोरेगावचे सुपुत्र आणि ज्यांची संबंध महाराष्ट्रातले टॉपचे झेंडा पंच अशी ख्याती आहे, ते राजेंद्र बापू धनवडे हे या मैदानाचे झेंडा पंच म्हणून काम पाहणार आहेत.
समालोचन म्हणून कोण असणार आहे?
समालोचक म्हणून या ठिकाणी सुनील मोरे, विकास जगदाळे, श्रीमंत निकम, प्रताप तात्या झांजुर्णे आणि बबलू देसाई कोळे हे इतके जण आमचे हे असणार आहेत, समालोचक असणार आहेत.
मला सांगा, हे मानाचं मैदान आणि इथे प्रेक्षकांची भरपूर गर्दी बघायला मिळते आपल्याला हिंदकेसरी मैदानामध्ये, तर तुमचं प्रेक्षकांसाठी काय आव्हान असेल?
प्रेक्षकांना आम्ही इतकंच आवाहन करणार आहे की दोन तारखेला तुम्हाला याच ठिकाणी महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसचा हिंदकेसरी बघायला मिळणार आहे. तर लाखो प्रेक्षक या ठिकाणी येणार आहेत. आम्ही महाराष्ट्रातनं येणाऱ्या सर्व प्रेक्षकांना भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व भैरवनाथ यात्रा कमिटीच्या माध्यमातून इतकंच आवाहन करणार आहे की तुम्हा सगळ्यांच्या सहभागानं आणि तुम्हा सगळ्यांच्या भैरवनाथ यात्रा कमिटी आणि या मैदानावर असणाऱ्या प्रेमामुळं हे मैदान आजपर्यंत मोठं झालेलं आहे. आपण व्यवस्थित म्हणजे जिथं आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी उभं राहून आणि अतिशय शिस्तीनं हे मैदान पाहावं आणि जेणेकरून कुठलाही अपघात होणार नाही याची काळजी सर्व प्रेक्षकांनी घ्यावी आणि आम्हाला या ठिकाणी भैरवनाथ यात्रा कमिटीला सहकार्य करावं, इतकीच या ठिकाणी मी ही करतो.
तर नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
प्रणव बर्गे.
मला सांगा, ऑनलाईन नोंदी संदर्भात तुमचं काय आव्हान असेल सगळ्यांना, कधीपासून सुरुवात झाली आहे?
ऑनलाईन नोंद ही पंचवीस तारखेपासून चालू होणार आहे. एक दहा नंबर आपण ऑनलाईन नोंदीसाठी दिलेली आहे. सर्व बैलगाडी मालकांनी शक्यतो लवकरात लवकर ऑनलाईन नोंदी करून अं, आपला सहभाग यात नोंदवायचा आहे. तीस तारखेला संध्याकाळपर्यंत ऑनलाईन नोंद सुरू आहे. एक तारखेला अकरा वाजता सकाळी आमच्या भैरवनाथ मंदिरातच ऑनलाईन पद्धतीने लॉट काढण्यात येणार आहे.
मला सांगा, तुम्ही पण हे मैदान बघितलं असेल, काय सांगाल मैदानासंदर्भात?
मैदानाची वाट हे बैलगाडी मालक ही वर्षभर बघत असतात की कोरेगावचं मैदान म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालकांना न्याय देणारं मैदान म्हणजे कोरेगावचं मैदान. ह्या मैदानात कोणत्याही प्रकारचा वशिला आज तगायत कधी चालत आलेला नाही, त्यामुळे ह्याला पारंपरिक हिंद केसरी मैदान म्हणलं जातं. जे वर्षाचं शेवट होणारं मैदान जे होतं पूर्वीपासनं ते अक्षय तृतीयाचं कोरेगावचं मैदान, त्यामुळे बैलगाडी मालक आतुरतेने ह्या मैदानाची वाट बघत असतात.
तर नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
कौशल बर्गे.
मला सांगा, तुम्ही काय आव्हान कराल या मैदानासंदर्भात?
हे हिंद केसरीचं पारंपरिक मैदान असून सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी, शौकीनांनी यात अ, सहभाग नोंदवावा. आपल्या भागातील रायगड म्हणा, आपलं नाशिक, अ, परत तुमच्या भागातील संभाजीनगर, सातार सातारा जिल्ह्यातील सर्व भाग, मुंबई, पुणे, सांगली यातील सर्व बैलगाडी मालकांनी इथं सहभाग नोंदवावा.
चालेल. तर आपण बघितलं की या मैदानावर दोन तारखेला हिंद केसरीचं पारंपरिक मैदान होणार आहे आणि आपल्याला अजून एक हिंद केसरीचा मानकरी आपल्याला या मैदानावर बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल.
ए पप्या, फोटो काढ. कॅप्शन मध्ये लिही, कोरेगावचं हिंद केसरी मैदान तयार होतंय.